श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार 16 एप्रिल 2024, चैत्र शुक्ल अष्टमी. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या पुष्य नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. घरातील लहान मुलं, लहान भावंडांशी निगडीत अडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या वाढवणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज सावध राहावं. कार्यक्षेत्रामध्ये आज स्पर्धा तीव्र होईल. नोकरदार मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यवसायामध्ये आज नवीन संधींचा लाभ होईल. नोकरदार मंडळींना आज नोकरीमध्ये बढती, बदली किंवा पगारवाढीशी निगडीत अडचणी सोडवण्यामध्ये यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना मात्र सावध राहावं. दूरच्या प्रवासाचे आज तुम्ही बेत आखाल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा प्रवास घडवणार आहे. आज तुम्हाला महत्त्वपूर्ण निर्णय घेता येतील. कौटुंबिक आणि सामाजिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. अधिकारी वर्गाकडून आज तुमचं कौतुक होईल. अडी अडचणीतून मार्ग काढण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय आज तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक घटनांचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कौटुंबिक सौख्य, व्यावसायिक स्थिरता, सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वाचे निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल, परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. नोकरदार मंडळींनी आज वरिष्ठांशी सलगी आणि सलोखा टिकवून ठेवावा. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला विपरीत परिस्थितीवर मात करण्यासाठी सहाय्य करणार आहे. त्यामुळे आज तुमचा आनंद आणि उत्साह वाढलेला असेल. आर्थिक परिस्थिती आज तुम्ही योग्य पद्धतीनं हाताळू शकाल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धीच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यावसायिक निर्णय क्षमता आज तुमची वाढलेली असेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवपंचम योगामध्ये आलेलं चंद्राचं भ्रमण तुम्हाला मोठ्या संधी देणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल. खर्चाच्या प्रमाणावर आज नियंत्रण राहील. व्यावसायिकांसाठी आज आर्थिक आवक वाढण्याचा दिवस आहे.